जगाचं आणि विशेष करून आपल्या कोकणाचं सर्वांचं आराध्य दैवत आहे. या आराध्य दैवतासाठी आपण सर्वांनी एक घोषणा देऊया. बोलो छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, संभाजी महाराज साहेबांचा, संभाजी महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा. या ठिकाणी उपस्थित असलेले सन्माननीय या नगरीचे प्रथम नागरिक चेतनजी चव्हाण साहेब, नगराध्यक्ष साहेब, त्याचप्रमाणे त्यांची सर्व टीम, त्याचप्रमाणे आमच्या बरोबर आलेले हायकोर्टचे ॲडव्होकेट सन्माननीय अनिलजी नेरवडेकर सर, त्याचप्रमाणे नाईक साहेब आहेत, ज्यांनी या ठिकाणी ही जागा आणि संपूर्ण आम्हाला मार्गदर्शन केले, नितीन भाई यांच्यासाठी आपण जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत. ज्यांच्यामुळे आज महाराजांची प्रतिकृती आणि ही जागा ज्यांनी दिली त्यांच्यासाठी विशेष करून आभार आमचे. आज छत्रपतींबद्दल बोलायचं म्हटलं तर अनेक गोष्टी आहेत, पण आपण बोलू तेवढं कमी आहे, कारण छत्रपती आणि छत्रपतींचंच रक्त हे आमच्या प्रत्येकामध्ये आहे. मला असं वाटतं की कोकण भूमीमध्ये छत्रपतींनी आज जी काय तयार झाली त्यावेळी केलेल्या कर्तृत्ववान काही गोष्टींमुळे आपल्या या विशेष भागाची ओळख झाली. आणि मला असं वाटतं की छत्रपतींचा पुतळा आणि त्याचं खरोखर जर हे नियोजन कोणी केलं असेल तर सन्माननीय चेतनभाई आणि त्यांच्या पूर्ण टीमसाठी आपण जोरदार टाळ्या देऊ. कारण मला असं वाटतं मी अनेक महिने ऐकत होतो की सन्माननीय चेतनभाई या ठिकाणी आणि त्यांची पूर्ण टीम या ठिकाणी छत्रपतींचं हे सगळं नियोजन, मूर्ती कसं बसवायचं, कसं नियोजन करायचं, अनेक दिवस चालू होतं. विशेष करून या सर्व मंडळींना मी धन्यवाद मानतो. आणि आज दोडामार्गवासियांना आज एवढा सुंदर कार्यक्रम आम्हाला तुम्ही तुमच्यामुळे आम्ही पाहू शकलो, त्याबद्दल मी धन्यवाद मानतो. यानंतर भविष्यातही या ठिकाणी कोणताही कार्यक्रम असेल तर छत्रपतींच्या कार्यक्रमाला आपण सर्वांनी एकत्र येणं ही काळाची गरज आहे. त्यामुळे आपण शेवटची एक घोषणा देऊ, बाकी कार्यक्रम आपले चालू राहतील. छत्रपती शिवाजी महाराज की धन्यवाद.